गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एक नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे 23 मे, तर आज एकादशी आहे. तर एकादशीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे झालेला आहे, देवपूजा पण झाली माझी. तर देवपूजा दाखवते आजची मी तुम्हाला. तर हे काल आहे ना मनी प्लांट आणलं होतं फौजींनी, तर ते बॉटलमध्ये लावले मी, पाणी वगैरे चेंज केलं आणि छान अशी रांगोळी काढलेली. अगरबत्ती आता संपली, म्हणजे लावली होती, सगळी येऊन गेली. तर छान देवपूजा वगैरे करून घेतली मी. त्याच्यानंतर तुळशीची वगैरे पूजा करून घेतलेली आहे आणि आता चाललेली माझी स्वयंपाकाची तयारी. तर स्वयंपाकामध्ये आज बनवणार आहे मी कढी आणि चपात्या, त्याबरोबर भात बनवला तर मग बनवेन पांढरा भात. कढी भात खायला छान लागतं. आणि हे बघा, पीठ मळून ठेवलेलं आहे भिजण्यासाठी. आणि आज सकाळी आहे ना सोयाबीन आणि ते हरभरे वगैरे नसतात का आपले, तर त्याचं सगळ्याचं आहे ना असं छोटंसं कटलेट केलं होतं नाश्त्यासाठी. म्हणजे प्रोटीनयुक्त नाश्ता आज सकाळचा झालेला आहे आमचा सगळ्यांचा. आणि फौजींची नाईट ड्युटी, तर फौजी झोपलेले, तर आता सकाळी आले आणि नाश्ता करून झोपलेले आहेत. आणि इशूचं खेळायचं चाललेलं आहे. हे बघा, पीठ मळले मी, तर त्याचंच घेतले थोडंसं आणि गॅसवरती हे ठेवून खेळते ती. आणि हर्षू तिकडं बटन दाबते. सगळ्या घरात त्यांनी आता पसारा करून ठेवलेला आहे दोघांनी. फौजी झोपलेत, तिकडचा दरवाजा लावून घेतलाय मी, त्यांना तिकडं जाऊ दिलं नाही. आणि ह्या दोघांचं इथे खेळायचं चाललंय. कढीसाठी लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, तर ती बारीक करून घेते आता मिक्सरमधून. तर हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमधून काढून घेतलं मी. त्याच्यानंतर मग एका वाटीमध्ये ना दही जे होतं ते दही घेतलेलं आहे काढून आणि त्याच्यामध्ये आता मी बेसन पीठ टाकून घेणार आहे. आणि दही आणि बेसन पीठचं जे मिश्रण आहे तर ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होणार नाहीत. आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे मी. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलं. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी दिली आणि चांगलं ते तडतडलं की नंतर लसूण आणि हिरवी मिरची जी आपण जी पेस्ट केली होती तर ती टाकून घेतलेली आहे मी. तर ती पण पेस्ट आपल्याला आहे ना छान अशी भाजून घ्यायची आहे, जेणेकरून लसणाचा कच्चटपणा जाईल तोपर्यंत छान ती भाजून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मी आता कढी करायला चालू केलेली आहे. तर आपल्या महिलांचं म्हणजे कसं सकाळ सकाळी तेच काम असते की उठल्यानंतर नाश्ता वगैरे, त्याच्यानंतर मग जेवणाची तयारी. रोज रोज आपण काय तेच तेच तर म्हणजे डेली करत असतो, तर तेच मी आज तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर ते चांगलं परतलं की त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे मी आणि नंतर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून ते हळद वगैरे टाकलेली ते करपणार नाही. आणि त्याच्यानंतर मग वाटीमध्ये जे दह्याचं आणि बेसन पिठाचं मिश्रण केलेलं आहे तर ते टाकून घ्यायचं याच्यामध्ये.
आणि थोडंसं पाणी आणखीन टाकायचं, जेणेकरून आहे ना आपल्याला कढी किती पातळ आणि किती घट्ट हवी त्या पद्धतीने. तर टाकून घेतलेले आता मी त्यामध्ये पाणी पण. आणि नंतर लास्टला आहे ना मीठ टाकायचं. कढीला काय आपल्याला उकळी आणायची नाही आहे, एक 5 मिनिट झाले की गॅस बंद करायचा. तर अशा पद्धतीने आम्ही कढी करते. जर कढीपत्ता आपल्यात असेल तर कढीपत्ता टाकल्यावर तर खूप छान टेस्ट येते, पण माझ्याकडे आज कढीपत्ता अवेलेबल नव्हता. तर चवीनुसार आता आहे ना मीठ टाकून घेतलेले मी आणि एक 5 मिनिट अशीच ठेवणार आहे, मग कढी तयार होईल. त्यानंतर मग जेवण वगैरे करून घेतले आम्ही सर्वांनी. आता इव्हिनिंगचा टाईम झालेला आहे, तर चहा ठेवलेला आहे मी आज. चहा पिऊ वाटला म्हटलं ठेवावा चहा, तर छान असा चहा ठेवलेला आहे आणि चहा पण आता उकळतोय. चहा झाला की मग आम्ही सर्वजण चहा घेतो. चहा केला म्हणजे हर्षूला पण पिऊच वाटतो, मग त्याला थोडंसं दूध टाकून पण देते. गुड इव्हिनिंग सर्वांना. आता दुपारी आहे ना जे स्वयंपाक केला, त्यानंतर जेवण वगैरे झाली, भांडी वगैरे क्लीन करून ठेवली सगळी, कपडे राहिले होते कपडे पण धुतले आणि त्याच्यानंतर मग हर्षूला वगैरे झोपवलं आणि नंतर माझं व्हिडिओ एडिटिंगचं काम केलं आणि नंतर थोड्या वेळ मी पण आराम केला. आणि आता इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे, तर 4:30 वाजत आलेले आहेत. तर आता फ्रेश वगैरे झालेली आहे मी, तर आता झाडून वगैरे घ्यायचे आणि बाहेर जे कपडे वाळत टाकलेत ना तर ते पण गोळा करून आणायचे आता मला. आणखीन भरपूर ऊन आहे. हर्षू आता झोपेतून उठलाय आणि ते शेंगदाणे खातोय हर्षू. धुणं वगैरे काढलं, त्याच्या घड्या करून ठेवल्या. आता मी काढून घेते झाडून सगळं, कारण दिवसभर आहे ना 3-4 वेळा तर माझं झाडून होतंच. तर आत्ता पण एकदा काढून घेत असते मी झाडून, कारण भरपूर अशी धूळ पण येते घरात आणि लेकरं पण जास्त असं म्हणजे सारखं आत बाहेर केलं की कचरा म्हणजे करतातच खेळताना ते. त्याच्यानंतर मग विशूचा स्टडी घ्यायला बसले मी. आता किती आहे हे?
लय खवळण मम्मी.
किती आहे हे?
ये इकडं, आपण ह्याला
73.
हां, 73.
ह्याला आपण इंजेक्शन देऊ. ये ये इंजेक्शन घेऊ.
73.
त्याच्या बिफोर काय येणार?
त्याच्या
कुठून गेलो वाजना बी गेलं.
72.
हां, 72 काढायचं.
7 2 72.
हां, आता इथं किती आहे?
इथं
हां
6 2 62.
हां, त्याच्या बिफोर काय येणार?
त्याच्या बिफोर
आधी काय असतं 62च्या?
इकडे काय बघते? तिकडे बघ आधी.
62च्या आधी काय असतं?
67.
63 आफ्टर असतं. आधी काय असतं?
64.
61.
निघलं की तुला कसं काय
6 आणि 1 काढू का मम्मी? 6 आणि 1 काढू का?
फाटणंच निघलं.
हां, 6.
3
तर आता आहे ना सगळं मग असे कपडे वगैरे धुणं वगैरे काढलं, घड्या करून ठेवलं. त्याच्यानंतर दिवाबत्ती वगैरे केली, स्वयंपाक केला, जेवण वगैरे झाली आमच्या. आता फौजी ड्युटीला चाललेले आहेत, नाईट ड्युटी आहे त्यांची. त्याच्यानंतर भांडी वगैरे सगळं क्लीन करून झालं, गॅस वगैरे पण स्वच्छ करून झालेला आहे माझा. सगळं किचन कट्टा पण आवरून घेतला आणि आता सगळी कामं आवरलेत माझी. चला तर मग या ब्लॉगचा इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.